नमस्कार, जय मल्हार. आज 17 जुलै 2024, जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच बहुजनाचे नेते लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्याविषयी या ठिकाणी बोलायचं म्हणलं तर ते अतिशय धाडसी, जिद्दी आणि संयमी स्वभावाचे आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळेच आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती शासकीय कार्यालयात साजरी व्हावी अशा प्रकारचा शासन निर्णय आपण काढू शकलो. तसेच आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, जय मल्हार क्रांती संघटनेला भाजपचा घटक पक्ष म्हणून मान्यता मिळवून देणे, राजे उमाजी नाईक यांचा इतिहास 11वीच्या पुस्तकात घेणे, अशा अनेक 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 गोष्टीमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड बेडर समाजावर अन्याय झालेला आहे, त्या त्यावेळेस त्या ठिकाणी मोर्चे आंदोलन काढून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांनी केलेलं आहे. अशा या लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांचा आज आपण वाढदिवस साजरा करत आहोत. यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वृक्षारोपण कार्यक्रम, वह्या वाटप कार्यक्रम, रक्तदान शिबिर अशा वेगवेगळ्या उपक्रमाने आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत. आजच्या या मंगलमय दिवशी आम्ही लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची भरभराटी होवो, त्यांना आरोग्य चांगले मिळो अशा प्रकारची इच्छा पांडुरंग चरणी अर्पण करतो. योगायोगाने आज आषाढी एकादशी आणि मोहरम या दोन सण आज आहेत. या सणाचं औचित्य साधून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांना तमाम महाराष्ट्रातील रामोशी बेरड बेडर समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी, जय बहिर्जी नाईक. धन्यवाद.